मोठं स्वप्न बघणं सोपं असतं, पण ते पूर्ण करण्यासाठी लागते जिद्द, मेहनत आणि योग्य मार्गदर्शन. आदर्श माने, सर आईन्स्टाईन अकॅडमीचा माजी विद्यार्थी, ज्याने आपल्या मेहनतीच्या जोरावर मिळवलं त्याचं ड्रीम कॉलेज. हाच आहे सातारा जिल्ह्यातील एका छोट्या गावातील मुलाचा मोठा प्रवास. सर आईन्स्टाईन अकॅडमी पासून ते COEP पर्यंतचा प्रेरणादायी प्रवास.
नमस्कार, मी आदर्श अरुण माने. मी तारळे गावातील आहे. मी आत्ता C O E P college college of engineering engineering Pune यामध्ये मेकॅनिकलसाठी फर्स्ट इयरसाठी ॲडमिशन घेतलेलं आहे.
आम्हाला पालक म्हणून फील होण्यापेक्षा आम्ही ते ज्या अकॅडमीत त्याला ॲडमिशन घेतलं होतं, त्या सरांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहिले. सरांच्या आशीर्वादानं जिथपर्यंत तो पोचलेला आहे. मी त्याला सांगितलंय, आई वडील असून आमचा उपकार विसर, पण सरांचा उपकार विसरू नको. पंडित सरांचं, खान सरांचं, त्यांच्या सहकार्यांचं.
अं, शाळेशिवाय संस्कार पण अकॅडमीत पण संस्कार पण होतात, अभ्यास पण घेतला जातो, एक माणूस म्हणून जगायला शिक शिकवतात. चांगला विद्यार्थी घडवलाय हा माझ्या मुलांवरूनच आम्ही अनुभव घेतला.
मला एम एच टी सी ई टीमध्ये ninety eight point five six percent percentile आहेत. मला जेई मेन्समध्ये ninety point ninety five percentile आहेत आणि बोर्ड्समध्ये eighty one point six seven percent आहेत. आणि मी सध्या आत्ता C O E P college of engineering Pune यामध्ये मेकॅनिकलसाठी फर्स्ट इयरसाठी ॲडमिटेड आहे. माझ्या आत्ताचे स्वप्न आहे की आत्ता मी बी टेकसाठी सी ओ ई पीमध्ये आहे, तर एम टेकसाठी मी I I T Bombay किंवा कोणती पण आय चांगली I I टीमध्ये एम टेक करावं आणि तिथून पुढे चांगले मेकॅनिकलमध्येच करिअर करावं. स्कॉलरशिपचा नेमका प्रभाव म्हणजे सर आईन्स्टाईन अकॅडमीचा सीसॅट हा प्रोग्राम, आणि हा प्रोग्राम मला माहीत नव्हता, माझ्या मित्राकडून समजला आणि तिथे मी गेल्यावर एक्झाम दिली आणि त्यात माझा अं, चांगले मार्क पडले, हंड्रेड पर्सेंट स्कॉलरशिप लागली. आणि त्यामुळे अं, जो रस्ता मी चु- कधी विचार पण केला नव्हता तो की रस्ता मला मिळाला आणि तो मी आता खुश आहे की एक चांगल्या पाथला मी आता पोहोचलो. सीसॅट का द्यावी तर त्याला एक चांगला पाथ पण मिळेल, त्याला फ्रीमध्ये एज्युकेशन पण घेता येईल अकरावी बारावीचं आणि त्याला एक समजेल की पुढे बाबा काय करावं काय नाही. अकॅडमीत फक्त आपल्या इंजिनिअरसाठी शिकवत नाही, तर ते बाकीचे पाथ पण तुम्हाला ओपन करून देतात आणि एक चांगला गायडन्स सुद्धा देतात तिथे. हंड्रेड पर्सेंट सर आईन्स्टाईन अकॅडमीचा उपयोग तरी झाला आणि सीसॅटचा त्यामध्ये अं, चांगले शिक्षण, चांगला गायडन्स किंवा एक शिक्षकांचा चांगला मित्रासारखा सपोर्ट जो की मला तिथे मिळाला. हे परीक्षा म्हणजे थोडक्यात माझ्यासाठी लाईफचा टर्न एक होता चांगलाच, कारण त्यामुळे मला वेगवेगळा पाथ समजला की काय करायचं आणि एक मेन इंजिनिअरिंगचा पाथ समजला, जेणेकरून मला अजून एक ऑप्शन्स पण उघडे झाले लाईफमध्ये. रहस्य म्हणजे बा जास्त काय नाही, ते फक्त कन्सिस्टन्सी होती आणि एक चांगल्या शिक्षकांचा गायडन्स, म्हणजे पंडित सर असो, खान सर असो किंवा अजून जे बाकीचे शिक्षक आहेत, S S sir, A Y sir, S sir, ह्यांच्यामुळे एक चांगला गायडन्स पण मिळाला आणि एक माझी पण कन्सिस्टन्सी होती, त्यामुळे हे आता शक्य झालं. अभिमान तर तसा खूप आहे, कारण त्यांनी पण कधी इमॅजिन केलं नव्हतं की आपला मुलगा एवढ्या मोठ्या कॉलेजला जाईल आणि त्यांना ते स- सुरुवातीला विश्वास पण बसला नव्हता की असा असा आपला मुलगा होईल, पण आता ते खूप खुश आहेत.
आम्ही हो- अं, त्याचे अकॅडमी बघायला गेलो तेव्हा आम्हाला सरांनी ह्याच्याविषयी माहिती सांगितली, त्या परीक्षेविषयी. मग तो तेव्हापासूनच त्यानं मनावर घेतलं आणि अभ्यास केला, ती परीक्षा दिली, त्यात त्याला चांगले मार्क पडले. सरांनी स्कॉलरशिप त्याला मिळवून दिली. त्यानं वर्ष दोन वर्ष चांगला अभ्यास केला, त्यामुळे हे यश त्याला मिळाले. त्याला खूप आनंद झाला आणि त्या जिद्दीनंच त्यानं अभ्यास केला. आमचं पण नाव काढलं, कॉलेजचं पण नाव काढलं. सरांची, तिथल्या स्टाफ यांची खूप त्याला मदत झाली. जेव्हा हॉस्टेल बंद झालं तेव्हा सुद्धा सरांनी त्याला त्याला वैयक्तिक त्यांच्या रूम मध्ये ठेवून घेऊन त्याला खाण्यापिण्याचा किंवा इतर बाकी खूप आर्थिक त्याला मदत केली. खाण्यापिण्याची सोय असू दे, राहणीमान असू दे, अभ्यासाचे प्रश्न असू दे, त्याला जवळ बसवून सगळं सरांनी करून घेतलं. म्हणून खरं तर तो आज इथपर्यंत आहे. त्याचं रुटीन सगळं त्यानं अं, लिहून ठेवलेलं किंवा त्यानं जाणीव करून ठेवलेली. सकाळी उठायचं, व्यायाम करायचा, नाश्ता वगैरे, हॉस्टेलमध्ये राहायला होता तो, नाश्ता वगैरे करायचा. अकॅडमीत सकाळीच जायचा तो साडेसात आठच्या सुमारास. दुपारी अं, बाहेरच खानावळ लावली होती त्याला, तिथं अं, जेवण करून तो दिवसभर तिथंच अकॅडमीत थांबायचा. शक्यतो चहा नाश्त्याला वगैरे चार पाच वाजता तो जातच नव्हता बहुतेक. आणि संध्याकाळी परत तिथेच अकॅडमीत अकरा बारा, सरांनी त्याला इतकी सवलत दिली होती की अकरा बारा वाजेपर्यंत तो अकॅडमीतच बसून अभ्यास करायचा. सर त्याला कधी कधी सोडायला जायचे किंवा सरांनी त्याची भरपूर काळजी घेतली तिथं, त्यामुळे तो अं, अभ्यास करू शकला खरं बारा एक वाजेपर्यंत. हॉस्टेलमध्ये राहून राहून येऊन जाऊन करून त्यानं सगळा अभ्यास तो पूर्ण केला.
काय नाही मॅडम, त्याला सांगितलं मी काही करून सरकारी नोकरी लागली पाहिजे. आता अशा उद्देशानं सगळ्या गोष्टी कर. पंडित सरांचं बी स्वप्न आहे. पंडित सरांनी त्याला इथ- इथपर्यंत नेऊन सोडण्याचा प्रयत्न केला, तर इथून पुढे त्यानं प्रयत्न करून सरकारी सर्व्हिसलाच लागलं पाहिजे. COEP बद्दल मॅडम आम्हाला असं काय माहिती नव्हतं, COEP कॉलेज म्हणजे काय किंवा काय. आम्ही त्यांना सरळ सांगितलं, बाबा आमचे नाही सर, सगळ्या पंडित सरांचा आशीर्वादानं सगळ्या काही गोष्टी झाल्या.
यश मिळतं ते नशिबानं नाही, तर सातत्यानं. आदर्शची कहाणी ही फक्त एक कहाणी नाही, तर प्रत्येक विद्यार्थ्यासाठी एक प्रेरणादायी आदर्श आहे. Sir Einstein Academy, discover the genius inside you.